मित्रांनो, आज आपण अशा शेतकऱ्यांशी भेटणार आहे ज्याच्याकडे पाहून त्याच्या प्रयत्नामध्ये जिद्द, चिकाटी आणि प्रचंड मेहनत आणि या सगळ्या प्रचंड मेहनतीच्या बळावर त्यांनी काळ्या खडकावरती अक्षरशः फुलवली केळीचं रानमाळ. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. एक प्रेरणादायी कथा, प्रेरणादायी व्हिडिओ, आपल्याला नक्कीच या व्हिडिओपासून प्रेरणा मिळेल. चला तर मग बघूया. नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृष्णा चौधरी. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहे ज्यांची कहाणी एक प्रेरणादायी आहे. त्यांच्याकडे पाहिल्यानंतर त्यांच्या जिद्दीला सलाम करावं असं वाटतं. आरती प्रभूचं एक सुंदर वाक्य आहे, घे मायभू तुझे मी फेडील पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र चुरितारे. ही मातृभूमी, ही जननी, ही जमीन तुम्हाला असं काही देऊन जाते की त्याचं वर्णन करता करता जर आपण सूर्य, चंद्र, तारे आणले तरी त्याचे कमी होते. आपण आज अशा माळरानामध्ये आलेलो आहे की तुम्ही पाहू शकता, हा सगळा जो माळरान दिसतोय हा सगळा माळरान पूर्ण दगड धोंड्याचा आहे. इथं माती शिल्लक सुद्धा दिसत नाही. आपण प्रत्यक्ष पाहू शकतो याच्यामध्ये पूर्ण दगड धोंडे दिसतात, आवाज सुद्धा खडखड येतो. आणि या माळरानामध्ये गणेश पांढरे नावाच्या एका युवा शेतकऱ्यानं, ज्यांच्या नावामध्ये गणेश आहे, ज्यांच्या आरंभीच हे दिसते, जिद्द दिसते, अशा आज व्यक्तिमत्वांच्या शेतामध्ये आपण आज आलेलो आहे. त्यांनी जी केळी लावलेली आहे त्यांची ही प्रेरणादायी कहाणी आहे. आपण पाहून घेऊया त्यांच्याकडनं. हे जे माळरान दिसते संपूर्ण, या माळरानामध्ये अक्षरशः दगड, धोंडे, खडक या सगळ्या बाबी आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि या इस्माने काय केलं तर ट्रॅक्टरनी ब्लॅस्टिंग घेऊ घेऊ या ठिकाणी ही जमीन तयार केली. ही जमीन तयार करत असताना गावातील लोकांनी, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनी त्या व्यक्तीला अक्षरशः वेड्यामध्ये काढलं. परंतु त्यांच्या जिद्दीला सलाम. त्यांना ध्येय साध्य करायचं होतं, त्यांना त्यांचं उद्दिष्टाकडे जायचं होतं. त्यांनी काय केलं तर त्यांनी शेतकरी ॲग्रो सेंटर यांच्याशी संपर्क साधला आणि शेतकरी ॲग्रो सेंटरच्या माध्यमातून त्यांना दिलं आपण अजित या व्हेरायटीची वाण. आणि हे वाण दिल्यानंतर आपण या शेतामध्ये लावलं. आपण प्रत्यक्षात पाहू शकतो की हा जो बाग आहे हा चांगल्या शेताला सुद्धा लाजवेल असा हा बाग आपण या ठिकाणी आपण पाहू शकतो. या डोंगर, या रानावरती आपण प्रत्यक्ष हा पाहू शकतो आणि या झाडाची साईज, त्यानंतर बुंदा, हा प्रेरणादायी प्रवास त्यांनी कसा साध्य केला आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला तर मग मंडळी या बघू पाहूया. प्रत्यक्ष आज गणेश भाऊ आहे. दादा, हे शेत ज्यावेळेस तुम्ही ब्लॅस्टिंग याच्यामध्ये फोडत होते आणि हा खडक बाजूला काढत होते त्यावेळेस तुम्हाला समाजाकडून, लोकांकडून काय अनुभव आला?
समाजाकडून भरपूर अनुभव आला, भरपूर शिकायसारखं भेटलं समाजाकडून. त्यांनी ज्यावेळेस मी शेतामध्ये काम चालू केलेलं होतं त्यावेळेस अक्षरशः गावातील मंडळी, समाज, मित्रमंडळी, बाहेरची मित्रमंडळी हे मला हसत होती आणि मला वेड्यात काढत होती की तू हे काय मूर्खासारखं करतोय, जमीन खोदतोय, जमीनमधला मुरुम विकतोय, माती विकतोय.
मित्रांनो, प्रयत्न केल्यानंतर वाळूचे कणामधून सुद्धा तेल गळते. अगदी अशाच प्रमाणे आपण पाहू शकतो हा सगळा खडकाळ भाग आणि या खडकाळ आज बुंदा जर पाहिला, मला माझी पूर्ण हित जी आहे ही पूर्ण अर्ध्याच भागामध्ये जातो. अर्थात हा बुंदा बघू शकता तुम्ही केवढा मोठा झालेला आहे. त्याचप्रमाणे एकच झाड नाही, असं असंख्य झाड आपण पाहू शकतो. याच्यामध्ये सुद्धा आपण हे पाहू शकतो हा बुंदा केवढा मोठा झालेला आहे. अशा खडकाळ रानामध्ये सुद्धा जर तुमच्यामध्ये जिद्द, चिकाटी आणि उंच भरारी घेण्याची जर ताकद असेल ना, तर हे तुमच्याकडे सहज शक्य तुम्ही करू शकता. हे सगळं करण्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं का तुम्हाला?
जे उत्पन्नासंबंधित जे मार्गदर्शन असते, जसं की आपलं सोयाबीन लावणे, केळी लावणे, कपाशी लावणे, हे सर्व मार्गदर्शन मला शेतकरी ॲग्रो सेंटर लाखनवाडा इथून मिळते आणि मी त्यांच्याकडूनच सर्व या शेती उत्पादनाची जे पूर्णच पूर्ण माहिती आहे हे मी त्यांच्याकडूनच घेत असतो.
आपण पाहू शकतो की ह्या केळीला सुद्धा लागवड करण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन जे मिळालेलं आहे ते शेतकरी ॲग्रो सेंटर लाखनवाडा यांच्या माध्यमातून त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. आणि आपण पाहू शकतो आज की आज या माळरानावरती, डोंगरदरीवरती जी बाग फुललेली आहे ती बाग एका चांगल्या शेतामध्ये सुद्धा जशी फुलू शकते त्यापेक्षा मुळीच कमी नाही आहे. आणि यांच्या या जिद्दीला, यांच्या संघर्षाला खरोखर आम्ही सलाम करतो. मित्रांनो, जर तुम्हाला तुमची सुद्धा जर प्रेरणादायी संघर्षमय जर कहाणी असेल तर नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत येण्याचा नक्की प्रयत्न करू. तुम्हाला जर शेतीविषयी, फळबागाविषयी आणखीन काही मार्गदर्शन जर लागत असेल तर एक वेळेस नक्की शेतकरी ॲग्रो सेंटरला भेट द्या. धन्यवाद.